महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. हिमायतनगर जाहीर सभा. भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची जाहीर सभा उत्साहात संपन्न. हिमायतनगर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री व राज्यसभा खासदार माननीय श्री अशोकरावजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य जाहीर सभा दिनांक 28 नोव्हेंबर रोजी उत्साहात पार पडली. सभेला नांदेड जिल्हा उत्तरचे भाजपा अध्यक्ष किशोरभाऊ देशमुख, हिमायतनगर नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राजेंद्र वानखेडे, भाजपा तालुका अध्यक्ष गजानन चायल, रामभाऊ सूर्यवंशी, आशिष सकवान तसेच भाजपाचे सर्व उमेदवार आणि शेकडो कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शविली. भाजपाचे एकूण 10 उमेदवार रिंगणात असून या सभेने प्रचाराला वेग आलाय. 20 वर्ष वैद्यकीय सेवेतून जनतेचा विश्वास संपादन केलेले डॉक्टर राजेंद्र वानखेडे यांना यंदा भाजपाने नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून पुढे केले आहे. हिमायतनगरवासियांनी मला एक संधी दिल्यास शिस्तबद्ध व पारदर्शक विकास घडवून आणू, असे मत व्यक्त करताना त्यांनी पाणीपुरवठा, drainage, CC road, market line road, वैद्यकीय सुविधासह प्रमुख प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांनी बाजार समितीची जागा आणि गुरांचा कोंडवाडा यांचा प्रश्न दुर्लक्षित केल्याचा उल्लेख केला. तसेच स्मशानभूमीच्या कामाचा वेग, बाजारओटे बांधूनही बाजार न भरणे यासारख्या अनेक प्रलंबित मुद्द्यांकडे सभेतून लक्ष वेधले. स्वतःच्या भाषणात अशोकरावजी चव्हाण यांनी डॉक्टर वानखेडे यांना पूर्ण पाठिंबा असल्याचे स्पष्ट केले. कोरोना काळात जीव धोक्यात घालून सेवा करणारा हा निस्वार्थ चेहरा आहे. हिमायतनगरच्या विकासासाठी योग्य उमेदवार म्हणजे डॉक्टर राजेंद्र वानखेडे. त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करून द्या, असे आवाहन त्यांनी जनतेला केले. सभेत जनतेचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला आणि भाजपाच्या प्रचाराला नवसंजीवनी मिळाल्याचे वातावरणात जाणवत होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी YD Yenekar, Himayatnagar, Nanded.
Sir, नगरपंचायत निवडणुकाच्या अनुषंगाने आज तुम्ही जाहीर सभा घेतली, काय सांगणार?
असं आपण पाहताय की डॉक्टर वानखेडे जे आहेत, राजेंद्र वानखेडे, नवखे, चांगले, सुशिक्षित, मेडिकल प्रोफेशनमध्ये असलेले आमचे उमेदवार आहेत. लोकांच्या मागणीनुसार त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एक लोकाभिमुख नेतृत्व आहे, लोकांना मान्य असणारं हवं हवं असणार नेतृत्व, म्हणून त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आमचे 10 उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि आपण पाहता या सभेला प्रचंड या ठिकाणी गर्दी होते. लोक ही त्यांना मतदान करण्यासंदर्भात उत्सुक आहेत. आणि मला खात्री की आमचे सर्व उमेदवारांनी अध्यक्ष उपाध्यक्ष निवडून चांगल्या पद्धतीने
सर, या भागाचे विद्यमान आमदार तुमच्यावर आरोप लावतात की महायुती झाली होती आणि
चुकीच खोटं बोलतात. त्यांनी देवावर हात ठेवा, मी देवावर हात ठेवायला तयार आहे. खोटं बोलण्याचं काम नाही. काय झाली तर आनंद झाला असता मला, पण ते आम्हाला झुलवत ठेवलं 5-7 दिवस, खोटं बोलले आणि शेवटी आमची उमेदवारी काही काढून घ्यायचा प्रयत्न केला, काय बरोबर नाहीये. त्यांना करायचीच नव्हती तर मला तक्रार कुठे होती? त्यांचा प्रस्ताव आला, मी त्यांना मान सन्मान देतो, आजही देतो, लोकप्रतिनिधी आता आहे. पण खोटं कशाला बोल?
सर, येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायत निवडणुकीवर किती जागा तुमचे त्यांना तुम्हाला दिसतात?
असं आहे, परिस्थिती चांगली आहे. 4 दिवसात मतदान आहे, लोकांना सोपवतो आम्ही. ज्या अर्थी एवढा जनसमुदाय या सभेसाठी उपस्थित आहे, काहीतरी त्यांची मानसिकता आहे आमच्या बाजूने म्हणून आले असतील ना.
सर, आमदार कोहळीकर म्हणतात की अशोकरावजी चव्हाण साहेब हे या विकासासाठी या भागात निधी देऊ शकणार नाहीत, कारण नगर विकास मंत्री हे आमचे आहेत. कसं पाहता या विधानाकडे?
अहो, राज्याचं नियंत्रण कोणाच्या हातामध्ये आहे? राज्याचे प्रमुख कोण आहेत? ते युतीमध्ये जरूर आहेत, पण राज्याचा अंतिम निर्णय घेणारे राज्याचे मुख्यमंत्री असतात.
सर, खूप काळापासून प्रतापराव पाटील चिखलीकर हे तुमच्यावर आरोप प्रत्यारोप करत आहेत, त्यांना काय सांगणार?
त्यांना काय सांगायची गरज नाही, त्यांच्याशिवाय पोटच भरत आरोप केल्याशिवाय. या सभेला प्रचंड या ठिकाणी गर्दी होते. लोक ही त्यांना मतदान करण्यासंदर्भात उत्सुक आहेत आणि मला खात्री की आमच्या सर्व उमेदवारांनी अध्यक्ष उपाध्यक्ष उमेदवार निवडून चांगल्या मदतीने येतील.
सर, या भागाचे विद्यमान आमदार तुमच्यावर आरोप लावतात की महायुती झाली होती आणि
चुकीच खोटं बोलतात. त्यांनी देवावर हात ठेवा, मी देवावर हात ठेवायला तयार आहे. खोटं बोलण्याचं काम नाही. काय झाली तर आनंद झाला असता मला, पण ते आम्हाला झुलवत ठेवलं 5-7 दिवस, खोटं बोलले आणि शेवटी आमची उमेदवारी काही काढून घ्यायचा प्रयत्न केला, काय बरोबर नाही आहे. त्यांना करायचीच नव्हती तर माझी तक्रार कुठे होती? त्यांचा प्रस्ताव आला, मी त्यांना मान सन्मान देतो, आजही देतो, लोकप्रतिनिधी आता आहे. पण खोटं कशाला बोल?
सर, येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायत निवडणुकीवर किती जागा तुमचे त्यांना तुम्हाला दिसतात?
असं आहे, परिस्थिती चांगली आहे. 4 दिवसात मतदान आहे, लोकांना सोपवतो आम्ही. ज्या अर्थी एवढा जनसमुदाय या सभेसाठी उपस्थित आहे, काहीतरी त्यांची मानसिकता आहे आमच्या बाजूने म्हणून आले असतील ना.
सर, आमदार कोहळीकर म्हणतात की अशोकरावजी चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.